त्यांच्यात धमक काय आहे. आपण पण आतापर्यंत या दोस्ती यारीमध्ये नरच बघितल्यात, माद्या पाळल्या नाही दोस्तीमध्ये. त्याच्यामुळं आपण जी दोस्ती करतो ती नर लोकांशीच करतो, वाघाशीच करतो. मग ते त्याच्यामध्ये कोणत्याही गोष्टीचा दुय्यम नाही ठेवत.
आडवली कल्याण एक दादाच्या गणपतीचे दर्शन घेतलं आणि अं, ब्रह्मा पैलवान दोस्तीतल्या दुनियातला राजा माणूस. आणि त्या दिवशी दादांना खरं दादा आजारी होतं, तुमचा आभार मानायचं होतं दादाला. आज दादा म्हणलं डायरेक्ट तिथं जाऊन आभार मानू, म्हणजे हे एक प्रेम आहे तुमच्यावर.
हे प्रेम सुद्धा आहे आणि हे आमचं कुटुंब आहे. हे फक्त जनतेला दाखवण्यासाठी नाही, हे आम्ही एकामेकाच्या हृदयात कोरलेले हे अ, एकामेकाचे मन आहेत. आणि जे जगभरात आपले जे कार्य असतात, आता ब्रह्मा पैलवान आणि त्यांची संपूर्ण टीम असेल, त्या सगळ्यांचं एक कुटुंब म्हणून माझ्यावर प्रेम आहे ना, माझं पण त्यांच्यावर कुटुंब म्हणून प्रेम आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा राजकारण नाही, या कोणत्याही प्रकारचा श्रेय घ्यायचा, कुठेतरी त्या श्रेयातून आपलं नाव लौकिक करायचं, या सगळ्या गोष्टी मी म- म्हणजे मायने नाही पकडत. आता आज चारशे किलोमीटर माझ्याकडे माझ्या निवासस्थानी माझ्या बाप्पांचा अ, आशीर्वाद घ्यायला आले, माझ्या निवासस्थानी आले. मला खूप आनंद वाटतोय का मी सुद्धा या बैलगाडा क्षेत्रामध्ये सोन्यासारखे असे माणसं कमवले आणि तेच माणसं आज माझ्या या शेतकरी, माझ्या या कुटुंबाला भेट देऊन एवढ्या लांबून येतात, त्या गोष्टीचा म्हणजे मला जास्त आनंद वाटतोय.
आणि त्या दिवशी मैदान घेतलं, तुम्ही स्वतः तिथं मैदानाला पण आला आणि गाडी पण पळवली. लय इच्छा होती, म्हणजे कसं आहे, हे एक प्रेम आहे आणि त्या मैदानाचा मान आहे एक प्रकारे.
वर्षातून त्यांचा एकच मैदान येतो, अखंड महाराष्ट्रभर त्या मैदानाची चर्चा असते बिनजोडचा. आणि बिनजोड क्षेत्रामध्ये मथुर महबूब या गाडीने पूर्ण महाराष्ट्रभर जगभरात अस्तित्व निर्माण केलं. त्यांच्या पलाच्या जोरावर आमचं सुद्धा नाव केलं आणि जेवढे चाहते आहेत ते चाहत्यांचं सुद्धा नाव केलं या बैलजोडीने. त्याच्यामुळे आनंद एकच गोष्टीचा वाटतोय का या स्पर्धा जे आयोजक आहेत त्या आयोजकांना भरपूर काही असे दुःख झेलायला लागतात, भरपूर अशी मेहनत आहे. म्हणजे या खेळात राजकारण सुद्धा होतो आताच्या घडीच्या परिस्थितीला, पण जिथे सच्चाई आहे, ज्या स्पर्धेमध्ये ते स्पर्धक असतील, आयोजक असतील, त्या आयोजकांच्या सोबत मी नेहमीच खांद्याला खांदा लावून राहणार. सातारा, सांगली, कोल्हापूर, मुंबई कोणताही परिसर असू द्या, मग जिथे जी सच्चाई आहे त्या सच्चाईच्या बाजूने मी ठाम उभा राहणार. भले तिथे माझा सख्खा भाऊही असो या माझ्या कुटुंबातला कोणताही सदस्य असो, माझी साथ अ, जशी मी ब्रह्मा पैलवान यांना दिली तशीच मी या क्षेत्रामध्ये कायम निष्ठेने राहणार आहे.
त्यावेळेस बंदीचा काळ होता, पैलवानांनी भरपूर मला वाटते कंटिन्यू म्हणजे अं, पैलवानांनी एवढं झटलं पैलवान, पण आता पैलवान फक्त एकच मैदान घेतात वर्षातनं, ती पण म्हणजे अं,
आज अ, ब्रह्मा पैलवान म्हणजे त्यांनी घेतलेली ती मेहनत आज बैलगाडा क्षेत्रामध्ये चालू करण्यासाठी प्रत्येकाने मेहनत घेतली आहे. प्रत्येकाचे काबाड कष्ट आहेत. त्याच्यामध्ये त्यांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. त्यांच्या भागामध्ये, त्यांच्या परिसरामध्ये सगळ्यांना एकत्रित करून जे गावकरी असतील, ग्रामस्थ असतील, प्रत्येक गावातले, प्रत्येक कुटुंबातले, बैलगाडा क्षेत्रातले शेतकरी वर्ग पूर्ण एकत्र करून त्यांनी सुद्धा भरपूर असे आनंद आंदोलनं केले. मग तो व्यक्ती वर्षातून एक मैदान ठेवतो. मग त्या मैदानाला अखंड महाराष्ट्राने, जगभराने जेवढे आपले बैलगाडा क्षेत्रातील चाहते आहेत, बैलगाडा प्रेमी आहेत, प्रत्येकाने त्या मैदानामध्ये उपस्थिती ठेवली पाहिजे आणि मोठ्या उत्सवाने मैदान झाला. आणि मला एकच गोष्टीचा आनंद आहे का ब्रह्मा पैलवान माझे भाऊ आहेत आणि त्या माझ्या भावाने अ, जो बिनजोडचा मैदान आहे तो रेकॉर्ड ब्रेक असा केला. म्हणजे कमीत कमी दोनशे सव्वा दोनशेच्या वरती गाड्या पळाल्या आणि कोणत्याही प्रकारचा कालबोट नाही लागला. म्हणजे एखादा गोडगरीबपासनं हजारो पाचशे पं पंचवीसशे रुपयापासनं लाखापर्यंत गाड्या झाल्या. त्या गोष्टीचा आनंद आहे का प्रत्येकाला तिथे मान सन्मान दिला. या बैलगाडा क्षेत्रातील जेवढे दिग्गज असतील, छोटे गाडा मालक असतील, सगळ्यांना तिथे अ, अ, म्हणजे अ, एक प्रकारे अ, हे भेटला का प्रत्येक ठिकाणी स्टँड असतो एक. प्रत्येक ठिकाणी आता जेवढे मोठे मोठे लोक असतात त्यांचेच नावं पुकारले जातात. पण या मैदानामध्ये प्रत्येक गोड गरीब अ, अ, बैलगाडा मालकापासनं अ, चालकापासनं सगळ्यांचेच नाव पुकारले गेले. त्या गोष्टीचा मला आनंद वाटला का इथे जे सुनीलदादा मोरे असतील, वापस अ, आमचे फुलोरे मामा असतील, विकास सर असतील, सगळे दिग्गज समालोचक होते आणि त्यांचा आवाज ऐकायला सुद्धा ते चाहते येत असतात. जसा मी सुद्धा त्यांचा चाहता आहे. असे समालोचक सुद्धा त्या मैदानामध्ये होते. ग्रामस्थांनी खूप मेहनत केली, मी बघितलं. कोणच्यावर अन्याय होऊ नाही दिला आणि एकदम चांगल्या रीतीने मैदान पार पाडला. त्याच गोष्टीचा मला गर्व आहे, आनंद आहे. कारण की मी एखाद्याला साथ देतोय आणि ते साथ दिल्यानंतर त्यांचं ते प्रामाणिकपणा त्या मैदानाच्या अ, द्वारे ते दाखवून देतात, त्याच्यामध्ये आनंद आहे मला.
या जोडीविषयी काय सांगाल? दादाने तुम्हाला गिफ्ट दिली जोडी.
गिफ्ट दिला आज अ, आपला अ, बकासूर आणि मथुर ही आवडती गाडी आहे माझी. दोन्ही बैलं माझे घरचे आहेत, माझे कुटुंबातले बैल आहेत. दोन्ही नंदींवर माझा प्रेम आहे. जेवढा मथुरवर आहे तेवढा बकासूरवर आहे. या जोडीने, या दोन्ही नंदीने अखंड देशभरात सगळ्या बैलगाडा क्षेत्रातील जे काही नवीन जण पण होते, म्हणजे आमच्याकडे क्रिकेट स्पर्धेमध्ये काही यंग पिढी होती, ते सुद्धा आज या नंदींच्याकडे बघून आज त्यांनी सुद्धा ते क्षेत्र सोडून आज आपल्या बैलगाडा क्षेत्रामध्ये आलेलं आहे. म्हणजे आज मला पण खूप लांबून लांबून फोन येतात, चेन्नईवरनं वगैरे असे.
बाहेर बाहेरून फोन येत असतात. कशामुळे का यांनी दिलेला प्रेम आणि यांनी दिलेली ती जगाला त्यांच्या माध्यमातून छाप, त्यांच्या पलाच्या जोरावर. त्याच्यामुळे आज अ, माझ्यासाठी तर अ, माझा बाप्पा म्हणजे माझा मथुर. त्याच्यामुळे मला गर्व वाटतं का माझ्या महादेवाने एक मथुर दिला. मथुर अ, गॉड गिफ्ट म्हणून दिला आणि त्या गॉड गिफ्टनी या सगळे माझे कुटुंबातील सदस्य दिले आणि असंच सगळ्यांनी आपण एकत्र राहून आपले कार्य नेहमी चांगले करूया न करत राहूया. कारण की याच्यामध्ये भरपूर असे अडथळे येत राहतात. आपण आयुष्यभर या अडथळ्यांना सामना देऊनच मोठे झालोय. अ, या सगळ्या गोष्टींना काही फरक पडत नाही. जेव्हा सगळे ग्रामस्थ या बैलगाडा क्षेत्रातील जेवढे सदस्य एकत्रित येऊन जो आपला सण साजरा करतो, उत्सव साजरा करतो, त्या उत्सवाची मजा फार वेगळीच असते. कारण की आपल्याला रोज आपण सोनं खाल्लं तरी आपल्याला अ, आनंद नाही भेटणार. पण या बैलगाडी क्षेत्रातील त्या मातीवर उभा राहून या शर्यतीचा खेळ करणं, याच्यामध्ये खूप अशी आपल्यामध्ये एनर्जी असते आणि मजा असते.
आता तुम्हाला धावपळीचं युग आहे, मला वाटतं तुम्हाला वेटिंग आहे आता माणसं म्हणजे एवढं तुम्हाला दुसरीकडे पण जायचं आहे, एवढं वेटिंग.
नाही, अ, तुम तुम्ही मला सगळे महत्त्वाचे आहेत.
ही मथुरची कृपा.
अ, बाकीच्या गोष्टी लांब राहिल्या. आता आमचा प्रतीक सुद्धा आलाय पुण्यावरून. म्हणजे हे सगळे घरचे कुटुंबातील लोक आहेत आपल्या आणि सर्वप्रथम तुम्ही लांबून आल्यात. तुम्ही माझ्यासाठी अ, माझे पाहुणे आहेत, माझ्या देवरूपाने आलेले अ, देवासारखे पाहुणे आहेत. मला तुमची सेवा आधी करायला पाहिजे, कारण की तुम्ही एवढ्या लांबून आल्यात आणि फर्स्ट टाइम माझ्या अ, घरी आल्यात, निवासस्थानी आल्यात. त्याच्यामुळे मला आनंद वाटतोय तुम्ही माझ्या घरी आले ना, तुम्ही सुद्धा YouTubeच्या माध्यमातून आज दाखवता आणि तुम्ही सुद्धा आले, त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो सगळ्यांचे.
मी बी व्यावसायिक बिल्डर आहे, पण अं, आमच्या क्षेत्रात शेठ आहेत, भाई आहेत, लय असे भरपूरसे लोक आहेत. पण आमच्या क्षेत्रात जो शब्दाला जागणार आहे, मग रात्री तीनला बी फोन उचलला, जर शब फोन केला आणि उचलला, मग तो इथून सातारा असो, इथून दिल्ली बी असो, तर दिल ते एवढी भावात ताकद आहे तेवढी लागणार. आणि बैलगाडा क्षेत्रात मी एवढ्या वर्षात एवढं बघितलंय की नंदी म्हणून हा शब्द जो नाव देणारा, लोक काय बोलतात, बैल बैल आहे, हा नाव देणारा पहिला राहुल. पण राहुल पाटील एक असा व्यक्तिमत्व आहे आणि असा माणूस आहे की जर शब्द शब्द कुठं दिला तर मग बोलतो ना, गर्दन कटेगी पर वचन नाही खाली जाणार असा.
अ, दत्ताशेठ गवली यांचा सुपुत्र आहे.
आणि
अ, आणि आज या कल्याण डोंबिवलीमध्ये सगळ्यात मोठी छाप आहे त्यांची बिझनेस लॉबीमध्ये. म्हणजे आज अ, सांगायचं तात्पर्य, मोठे मोठे बिल्डर जसे कोहिनूरवाले आहेत आमच्याकडं, वैद्यकीवाले आहेत, मोठे मोठे बिल्डर आहेत, लोढा आहेत, त्या लेवलला आता ते त्यांची बी पोस्ट वाढत चाललेली आहे. आनंद वाटतं की हे सगळे लोक आपल्याला लाभल्यात.
आणि मला या गोष्टी
मी इकडचं जसं मुंबईचा कल्याणचा म्हणजे एक मुंबईचा वाघ आहे तसा आमच्या
हा खरी गोष्ट आहे, वाघच आहे.
जसा आपला पैलवान आहे.
अं, सा पैलवान सातारा भागातला वाघ, जेणेकरून सर्वसामान्यांना कुणी पण फोन करू द्या, कुणी पण फोन करू द्या, बारक्या पोरांना जरी फोन केला अं, म्हणजे अं, पैलवानांना आणि मित्राप्रमाणेच एकदम असं अं, भाई तुमचं कसं संबंध आहे ते एकदम तसं पैलवानाचं पण तसं संबंध.
आता मी आता आलो
आणि ही जी टीम आहे ना त्यांची,
नाही, पैलवानबद्दल हे बघा, पैलवानचं असं आहे का त्यांना मी माझ्या रूपात बघत असतो.
हम्म.
कारण की मला माहित आहे कोण व्यक्ती काय आहे काय नाही, त्यांच्या धमक काय आहे. आपण पण आतापर्यंत या दोस्ती यारीमध्ये नरच बघितल्यात, माद्या पाळल्या नाही दोस्तीमध्ये. त्याच्यामुळं आपण जी दोस्ती करतो ती नर लोकांशीच करतो, वाघाशीच करतो. मग ते त्याच्यामध्ये कोणत्याही गोष्टीचा दुय्यम नाही ठेवत. वाघाने वाघाशीच दोस्ती करायची. मग बकरीशी शेळ्यांशी ती बकरी ते आपल्याला त्या अ, दोस्त्या शोभणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही आता समजून जावा, जास्त काही बोलत नाही. तुम्ही दोन शब्द फक्त अल्ताफ बाय अ, आपले ब्रह्माबाई पैलवान असतात.
ओके. दोन दोन दादाला जास्त दादा बोलत नाही तर, पण मला वाटतं आज पहिल्यांदा बोलतील दादा.
पैलवान
दादा, काय राहुल भाईला भेटून कसं वाटलं काय?
राहुलभाई असं एक व्यक्तिमत्व आहे की दोस्ती काय आहे ती त्यांच्यापासून शिकून घ्यावी आणि दिलेला शब्द पाळायचा कसा पाळायचा ते त्यांनी शिकवायचा.
हम्म. हम्म.
आणि त्यांनी जी अं, अं, सतरा ऑगस्टच्या मैदानात येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्यांचा नंदी अं, मथुर तिथं आला, अं, कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि जे राहुलभाईंनी जे दिलेला शब्द पहा त्यासाठी मी अक्षरशः फोनवर आभार न मानता की आमचे सगळे नेटवर्क म्हणजे जे आमचे सहकारी मित्र आहेत ते सगळ्यांची इच्छा होती की राहुलभाईंचं जाऊन शनी घरी जाऊन शनी आपण गाडी घेऊ आणि आभार मानू. राहुलभाई, तुम्ही कार्यक्रमाला आला, कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रम हा तुमचा, तुमच्या मुंबईवाल्यांचा आहे आणि तुम्ही कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल अगदी मनापासून अगदी दिनगिरी व्यक्त करतो.
अमोल भाऊ,
कार्यक्रम तुमचा म्हणजे तो माझा आहे. <laughs> त्याच्यामुळे
अमोल भाऊ काय सांगतो?
अं, भाईंचा आभार मानावं एवढं कमीच आहे. अं, म्हणजे प्रोत्साहन कुठून शिकावं. मी त्या दिवशी आपल्या अं, बिनजोडच्या मैदानामध्ये दादा आले आणि त्याच्यानंतर दोनच शब्द बोलले, पण असे बोलले की ते काळजाला लागायसारखं. सर्व अं, सर्वसामान्यांच्या म्हणजे कुटुंबातली मुलं जे आता नुसतं शर्यत शर्यत करतात, दादांनी दोन मोलाचे सल्ले दिले. ते दादा म्हणजे एवढं छान वाटलं की काम बघून सगळं करा, याच्या व्यतिरिक्त दुसरं काय नको. का छंद परत करा म्हणले, पण पहिलं परंतु करिअर बघा. एवढा जो मोलाचा सल्ला दिला ना त्या दिवशी, तो खूप म्हणजे अं, त्याला मोलच नाही की क्षेत्र हे कंटिन्यू चालू राहणार आहे, पण तुम्ही करिअर बघून करा सर. असं हे बाई बाईंचे जो अं, म्हणजे वाक्य होतं ते सर्व आखाड्याला असं दोन मिनिटं सुन्न करून सोडलं होतं की ही गोष्ट खरी आणि ही काळाची गरज आहे. बघा तुम्ही आता किती परिस्थिती डेंजर आहे.
अल्ताफ शेठ, तुम्ही म्हणजे एकदम बाईचा जवळचा माणूस आहे तुम्ही.
सगळ्यात हैराण करणारा माणूस आहे.
कसं आहे, माझं नाव होण्याचं महत्व म्हणजे आपले आमचे ब्रह्मा मार्गदर्शक ब्रह्मा दादा या व्यक्तीमुळे माझं इतकं मोठं म्हणजे दादा त्यांच्या पावतर पोचणं म्हणजे दादांमुळेच मी इथं आलो. आणि त्यांचं असं आहे की कधी त्यांचा फोन आला तर पहिल्यांदा मला विचारतात की पहिलवानाची तब्येत कशी आहे. समोर आहे तुम्ही, समोर त्यांना विचारा. पहिला पहिलं वाक्य त्यांचं असतं की पहिलवानाची तब्येत कशी आहे, कशी आहेत पहिलवान ही. आणि नंतर आमचं बोलणं चालणं असतं. आणि मैदान अं, घाटावर कधी आले की मग त्याला अं, आपलं एवढ्या ह्याच्यात असलं गर्दी असली तर तेवढ्यात भे- भेटतात.
भाई बरं का, अं, पैलवानाचा सच्चा कार्यकर्ता बरं का, पहिल्यापासून अगदी लहानपणापासून.
बघा, तो मुसलमान से एक मुसलमान ऐसा रहता है, म्हणजे एकदम मुसलमानामध्ये पण एक असता का, माझा बॉडीगार्ड होता एक मोमेटन खान म्हणून.
जर जीव गेला तरी मागे नाही हटणार, ना जीव घ्यायला लागला तरी मागे नाही हटणार. असा एखादा सच्चा मुसलमान असतो. तो सच्चा मुसलमान म्हणजे आमचा अल्ताफभाई शे मुलानी. ते ब्रह्मा पैलवान असतील, मी असेल, त्यांचा पूर्ण संपूर्ण टीम, कुटुंब असेल आमचा. आम्हाला एक कुटुंबातील सदस्य लाभलेला आहे, त्याच्यामुळे खूप आनंद वाटतोय. काय हे सगळे शिवाजी महाराजांचे बी मावले होते, त्या मावल्यांसारखे असे मावले आमच्या सोबत सगळे एकत्र आहेत. त्यासाठी आम्हाला गर्व आणि आनंद वाटतो. त्या गर्वाच्या जीवावर आम्ही माज करत असतो नेहमी.
चला, धन्यवाद मित्रांनो.